श्री गणेशाय नमः. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण शिवलीलामृत अध्याय 11 यामधील एक कथा पाहणार आहोत. आजच्या आपल्या कथेचं शीर्षक आहे भद्रसेन आख्यान. म्हणजेच आजच्या आपल्या कथेचं शीर्षक म्हणजेच आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की रुद्राक्षाचा महिमा. रुद्राक्ष गळ्यामध्ये बांधल्यानंतर आपल्याला काय पुण्य प्राप्त होते त्याविषयीची एक कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शिवलीलामृत अध्याय 11 मधील ही कथा आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. काश्मीर देशाचा राजा भद्रसेन हा प्रजा हितदक्ष आणि विवेक संपन्न व ज्ञानी होता. त्याची पत्नी सुंदर, धर्मशील व पतिव्रता व मृदुभाषिणी होती. त्याचा प्रधानही त्याच्यासारखा विद्वान, सत्यप्रिय व कर्तव्यदक्ष होता. भद्रसेन आणि त्याचा प्रधान हे दोघेही मोठे शिवभक्त होते. ते परस्परांच्या सल्ल्याने उत्तम राज्यकारभार करीत असत. अनेक शिव अनुष्ठाने केल्यानंतर त्या दोघांनाही पुत्र झाले. राजपुत्राचे नाव सुधर्म व तर प्रधान पुत्राचे नाव तारक असे ठेवण्यात आले. ते जन्मापासूनच निस्सीम शिवभक्त होते. ते दोघेही प्रेमळ व वितरागी, सत्यसंगतीत रममाण होणारे, दुर्जनांची संगत न आवडणारे असे होते. त्यांच्या माता आणि पिता यांनी त्यांना वस्त्रालंकारांनी सजवायच्या, पण दोघेही अलंकार काढून ठेवून रुद्राक्षाच्या माळा घालीत असत. सर्वांगाला भस्म लावित असत. शंकराची पूजा पाहणे, नामस्मरण करणे, कीर्तनात बसून शिवलीला श्रवण करणे यामध्ये त्या बालकांना विलक्षण रुची होती. त्यांचे जगावेगळे आचरण पाहून राजा व प्रधान यांना मोठे आश्चर्य वाटायचे. ते दोघेही चिंतामग्न व्हायचे. अशा परिस्थितीत भद्रसेनाकडे पराशर ऋषींचे योगायोगाने आगमन झाले. पराशर हे वशिष्ठांचे नातू व कृष्ण देवपाय या ऋषीं व्यासांचे पिता होते. ते त्रिकालज्ञानी होते. कुलगुरू पराशर आल्याचे कळताच राजा त्याच्या स्वागतासाठी धावला. त्याने पराशरांची षोडशोपचारे पूजा केली. आलेल्या इतर सर्व ऋषींचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यांना वस्त्रे आभूषणे देऊन गौरविले. मग पराशर यांनी राजांना आपली चिंता सांगितली. तो म्हणाला, गुरुवर्य, माझा मुलगा सुधर्म व प्रधानजीचा मुलगा तारक हा या दोघांचेही वागणे सर्वसामान्य मुलांप्रमाणे दिसत नाही. ते विरक्त सारखे वागतात. कुणाशी फारशी बोलत नाहीत. शंकराचे ध्यान करणे, अंगावर भस्म लावणे, रुद्राक्षांच्या माळा घालणे असे त्यांचे जगावेगळे विचित्र छंद आहेत. हे त्यांचे वर्तन पाहून मला ही मुलं पुढं राज्यकारभार कसा करतील हेच कळत नाही. राजाने त्या दोन्ही मुलांना तेथे आणले. पराशरांनी त्यांना जवळ घेऊन त्यांचे कौतुक केले आणि अंतर्दृष्टीने अवलोकन केले. ते म्हणाले, राजा, हे दोघे कुमार शिवभक्त का आहेत ते सांगतो, लक्षपूर्वक ऐक.
पूर्वी काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या नगरात महानंदा नावाची एक अतिशय श्रीमंत, ऐश्वर्यसंपन्न, सौंदर्यवती वेश्या राहत होती. तिच्या घरी तिची आई व भाऊ राहत असत. महानंदा भाग्यवान होती. तिच्या घरी राजे, महाराजे व श्रीमंत लोक येत असत. महानंदा घरी आलेल्या इच्छुकांना कामभोग देऊन तृप्त करीत असे. ती वेश्या असूनही पतिव्रतेसारखी वागायची. एका रात्रीसाठी ज्या पुरुषांची ती सेवा करायची त्या कालावधीत तोच आपला पती आहे असे समजून वागायची. त्यावेळी ती अन्य कोणाचाही विचार मनात आणत नसे. म्हणून तिचा सहवास लाभलेले राजे स्वतःला धन्य समजत असत. महानंदा परम शिवभक्त म्हणून प्रख्यात होती. ती सोमवार, प्रदोष, शिवरात्री आदी व्रते करायची. नेहमी अन्नछत्र चालवायची. याचकांना इच्छित दान देऊन संतुष्ट करायची. तिने आपल्या घरात एक कोंबडा व एक माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून व भस्म लावून तिने त्यांना नाचायला शिकवले होते. तिने आपल्या नृत्यशाळेत एक शिवलिंग स्थापन केले होते. कोंबडा आणि माकड यांना तिथेच बांधून ठेवत असे. त्यांनाही कौतुकाने शिवापुढे नाचवायची. अशा प्रकारे तिच्या संगतीने त्या मुक्या प्राण्यांना शिवभक्ती घडत असे. एकदा तिची परीक्षा घेण्याच्या उद्देशाने शंकर सौदागर रूपाने तिच्या सदनी गेले. तिने हसून त्यांना रूपवान सौदागराचे स्वागत केले. त्यांच्या हातात एक मौल्यवान कंकण होते. त्याच्याकडे महानंदेने लक्ष वेधले गेले. ते जाणून सौदागराने आपल्या हातातील कंकण काढून तिच्या हातात दिले. महानंदेने तिने 3 दिवस सौदागराची एकनिष्ठेने सेवा करण्याचा प्रस्ताव ठेवला. सौदागराने ते मान्य करून त्याच्या वस्त्रातून एक दिव्य शिवलिंग बाहेर काढले. त्या शिवलिंगाचे तेज पाहून महानंदा जय जय चंद्रमौळी असे म्हणून नतमस्तक झाली. ते शिवलिंग महानंदेकडे देऊन सौदागराने तिला सांगितले, हे लिंग मला प्राणप्रिय आहे. जर हे दिव्य शिवलिंग भंगले वा दंग झाले तर मी जिवंत राहणार नाही. तात्काळ अग्निप्रवेश करीन. महानंदेने त्याला काळजीने घेण्याचे आश्वासन देऊन ते लिंग आपल्या नृत्यशाळेत नेऊन ठेवले. रात्र होताच एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेऊन सौदागर व महानंदा झोपी गेली. महानंदेच्या धैर्याची कसोटी पाहण्यासाठी शंकराने आपल्या लीलेने नृत्यशाळेत अंग लावली. थोड्याच वेळात अग्नी नृत्यशाळेला चहूकडून वेढले. हे वृत्त कळताच महानंदा धावत नृत्यशाळेकडे धावली. तिने भडकलेल्या आगीत उडी घेऊन कोंबड्याची व माकडाची मुक्तता केली. ते वनात पळून गेले. नृत्यशाळेला भस्म करून अग्नी शांत झाला. सौदागराने आपल्या दिव्य लिंगाबद्दल विचारताच महानंदा घाबरली. ऊर पिटून आक्रोश करू लागले. लिंग दग्ध झाल्याचे कळताच सौदागर व्यथित झाला. त्याने शुष्क काष्टे रचून अग्नी प्रदीप्त केला आणि ओम नमः शिवाय म्हणून अग्निकुंडात उडी घेतली. महानंदेने स्वतःच्या धारणेप्रमाणे 3 दिवसासाठी त्याला आपला पती मानल्याने तिनेही सहगम करण्याचे ठरविले. तिने आपली संपत्ती वाटून दिली. आपल्या सेवकांना लाकडे रचून चिता प्रदीप्त करण्यास सांगितले. हर हर शंकर असा नामघोष करून ती निशंक मनाने तिने भडकलेल्या चिताग्नीत उडी घेतली. त्याच क्षणी अग्निकुंडातून साक्षात कैलासनाथ प्रगट झाला. 5 मुखांचा, 10 हातांचा, मस्तकी जटाभार, त्यावरती शोभिवंत चंद्रकोर व धवलवर्ण गंगा भाळी, तृतीय नेत्रातील नीलवर्ण, कंठ कमरेस व्याघ्रांबर, अंगावर गज चर्म पांघरलेला अशा त्या दिव्य स्वरूपी महायोग्याने महानंदेला वरचेवर झेलले. तो तिला म्हणाला, महानंदे, तुझे सत्व पाहण्यासाठी मी सौदागराच्या रूपाने आलो होतो. मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू वर माग. महानंदा म्हणाली, देवा, तुझ्या दर्शनाने मी धन्य झाले आहे. तुझी अशी कृपा आम्हा बालकावर राहू दे. तुझ्याकडे तुझ्या प्राप्तीशिवाय काय मागावे? म्हणूनच माझी अशी प्रार्थना आहे की तू माझ्यासह या नगराचा उद्धार कर. तेव्हा तथास्तु असे आशीर्वाद देऊन बोलून देवादिदेव शंकर अंतर्धान पावला. शिवगणांनी महानंदा व तिची माता, बंधू व सर्व नागरिकांना सन्मानाने शिवलोकी नेले. त्या सर्वांना शिवलोकी अक्षयस्थान मिळाले. धन्य धन्य ती महानंदा, धन्य धन्य तिची शिवभक्ती. निस्वार्थी वर्तन हे शिवभक्तीचे एक गमक आहे. कथेच्या ओघात सूत यांनी निरूप सुखाचे सागर अशा शिवलोकाची महती सांगितली. शिवलोकात आधिव्याधी नाही, तहान भुकेचा त्रास नाही, भेदबुद्धी नाही, काम क्रोध षडविकार नाही. तेथे काम, काया, वाचा, मनाची शुद्धता आहे. तेथील जल अमृतापेक्षाही मधुर आहे. तेथे देववृक्षाची विस्तीर्ण वने आहेत, असंख्य कामधेनू आहेत. तेथे शिवभक्तांच्या मुखातून एखादी इच्छा सहज जरी बोलली गेली तरी ती तत्काळ पूर्ण होते. शिवलोक अविनाशी आहे. भगवान शंकराच्या असीम कृपा प्रसादाने तेथे अक्षय स्थान प्राप्त होते. पराकाष्ठेच्या शिवभक्तीमुळे महानंदेला ते पद लाभले. महानंदेच्या उद्धाराची कथा सांगून पराशर म्हणाले, हे राजा, महानंदेने पाळलेला कोंबडा आणि माकड यांना भस्म, रुद्राक्ष ही शिवभूषणे धारण केल्यामुळे नरजन्म मिळाला. ती आता राजपुत्र सुधर्म व प्रधानपुत्र तारक म्हणून जन्मास आले आहे. ते दोघेही कुमार 32 लक्षणांनी युक्त असून ते शिवभक्तीचा प्रचार प्रसार करून तुमचाही उद्धार करतील. त्याचवेळी राजा भद्रसेनाच्या मनात त्याच्या पुत्राच्या भविष्याविषयी अधिक जाणून घेण्याची जिज्ञासा निर्माण झाली. पराशर म्हणाले, राजा, मी येथे खरे बोललो तर तुला सहन होणार नाही. राजाने त्यांना सत्य सांगण्याविषयी विनंती करताच ऋषी म्हणाले, राजा, आजपासून सातव्या दिवशी तुझ्या मुलाला मृत्यूयोग आहे. ते ऐकताच राजा आणि सभेतील मान्यवर दुःख सागरात बुडाले. पराशर ऋषींनी राजाला सावरले आणि त्याला रुद्राध्यायाचे महत्त्व सांगितले. पुढे रुद्राध्यायाचे व अनेक अनुष्ठाने करून राजाने आपल्या मुलास वाचवले. या दोघीही मुलांना शिवभक्ती म्हणजेच भगवान शिवशंकर यांचे रुद्राक्ष धारण केल्यामुळं नरजन्म मिळाला होता. कारण की त्यांचा पूर्वजन्म हा कोंबडा आणि माकडाचा होता. फक्त महानंदेने त्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष आणि भस्म लावल्यामुळं त्यांना नरजन्म मिळाला आणि त्यांचे भाग्य उदयास आले.
ओम नमः शिवाय. तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर शिवभक्त असाल तर ओम नमः शिवाय अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. हर हर महादेव अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. तुमच्या मनातील इच्छा, तुमच्या मनातील दुःख कमेंटच्या रूपामध्ये शिवशंकरापर्यंत पोहोचवा. नक्की शिवशंकर हर हर महादेव तुमचे दुःख हरण करण्याचे कार्य करतील. ओम नमः शिवाय. तुम्ही जर आत्तापर्यंत SwamiSamarthMaziAai या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. ओम नमः शिवाय.